आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
खासदार सुप्रिया सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त खोपोली महिला शहर अध्यक्ष सुवर्णा मोरे यांच्या वतीने एक मुलगी असलेल्या पालकांचा करण्यात आला सन्मान. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वरिष्ठ नेत्या तथा लोकसभेच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांचा रविवार दिनांक 30 जून रोजी वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्रात साजरा करण्यात आला. दरवर्षी वाढदिवसाच्या दिवशी त्यांचे कार्यकर्ते, समर्थक, हितचिंतक आणि राष्ट्रवादीचे पदाधिकारी बारामती, पुण्यासह राज्यात ठिकठिकाणी समाज उपयोगी कार्यक्रमाचे आयोजन करतात. सुप्रियाताई सुळे यांनी सुद्धा यावेळी आपल्या कार्यकर्त्यांना होर्डिंग्स, जाहिराती न लावता जनहिताचे कार्यक्रम करा असे आवाहन केले होते. याबाबत रायगड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या खोपोली महिला शहर अध्यक्ष सुवर्णा संतोष मोरे यांनी देखील अनोखा कार्यक्रम हाती घेतला होता. खोपोली शहरातील विविध भागात अनेक कुटुंबांमध्ये ज्या पालकांना एकच मुलगी आहे, अशा पालकांचा महिला शहर पदाधिकारी यांनी सन्मान करून सत्कार केला. तर अध्यक्षा सुवर्णा संतोष मोरे यांना देखील एकच मुलगी अपत्य असल्याने त्यांचा सुद्धा घेण्यात आलेल्या कार्यक्रमात प्रदेश सचिव जयभूषण अमित शेख यांनी सत्कार केला असून सुवर्णाताई मोरे यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. घेण्यात आलेल्या कार्यक्रमावेळी सुवर्णाताई मोरे यांनी आपले मत व्यक्त करताना पुरुष प्रधान संस्कृतीत घराबाहेर पडून पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याची माता भगिनींना संधी मिळाली, तरी सुद्धा त्या काळात कुटुंबातील मुलांना वंशाचा दिवा मानून मुलीला कायम दुय्यम वागणूक मिळत आहे. अशा कठीण काळात आदरणीय शरद पवार साहेबांनी सुप्रियाताई सुळे यांच्या जन्मानंतर दुसरे अपत्य होऊ दिले नाही. माझा वारसा माझी मुलगीच आहे असे, माझी मुलगी माझे कुटुंब कार्य पुढे नेईल या विचारातून त्यांनी दुसरे अपत्य होऊ न देता समाजासमोर एक आदर्श उभा केला, याबाबत माहिती दिली.
आज खासदार संसदरत्न सुप्रियाताई सुळे यांचा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा केलेला आहे. ज्या आईवडिलांना एकच मुलगी आहे, एक अपत्य आहे आणि ती मुलगी, अशा आईवडिलांचा आपण या ठिकाणी सत्कार केलेला आहे. पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये महिलांना बाहेर जाण्याची, चूल आणि मूल या व्यतिरिक्त कुठलंही काम करण्याची मुभा नव्हती. अशा परिस्थितीमध्ये पवार साहेबांनी महिला धोरण, महिला आयोग, तसेच आईवडिलांच्या संपत्तीमध्ये 50% वाटा आरक्षण अशा विविध धोरणं लागून महिलांना चांगली संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि सुप्रियाताई झाल्यानंतर दुसरं अपत्य होऊ न देता हा आदर्श समाजासमोर ठेवलेला आहे की जेणेकरून महिलाही तिला जर संधी मिळाली तर महिलाही खूप काही करू शकते. आज सुप्रियाताईंनीही साहेबांचा विश्वास बारामतीचा गाडा हाकलून जो सार्थ विश्वास दाखवलेला आहे तो आदर्शच आज समाजापुढे आहे. आणि आज त्या आदर्शामुळे समाजापुढे जो आदर्श ठेवलेला आहे त्यासाठी आपण आज एक मुलगी असणाऱ्या आईचा सन्मान केलेला आहे.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. आता मग हटायचं नाही, विचार काय करतोय समजदार राजा. सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय अवघा महाराष्ट्र माझा. एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला.
पोलीस टाइम प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य डॉक्टर S. K. Gaikwad, mobile number 9850363202 या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव Live Maharashtra Police Times. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number 9850363202. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.